दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे आणि आमदार माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली आणि शैलेशदादा पवार आणि रवींद्र बाबा देवरे यांच्या अध्यक्षतेखाली कळवण तालुक्यातील खर्डे दिगर गटातील नागरिकांच्या भेटीसाठी आभार दौरा आयोजित करण्यात आला होता. कळवण तालुक्यातील खर्डे दिगर गटातील महाल, उंबरगव्हाण, जांभळ, धुमदर, हनुमंतमाळ, उमरेमाळ, सिरसा, चोळीचा माळ, भोवती, उंबरदा, बंदारपाडा, काटरा, निमपाडा, कोसवन, जामुनपाडा, पुणेगाव या गावांना भेटी दिल्या. भेटीदरम्यान माननीय खासदार श्री भगरे सरांनी लोकसभा निवडणुकीत भरभरून मतदान दिल्याने कळवणच्या मतदारांचे आणि गावित साहेबांच्या सहकार्यांची जाहीर आभार मानले. त्यानंतर त्यांनी कळवण तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी तेथील जिल्हा परिषदेच्या शाळा शाळेतील विद्यार्थी संख्या, पटसंख्या, शिक्षक यांची माहिती घेतली. आरोग्य विभागातील डॉक्टर आणि कर्मचारी यांच्या बेजबाबदारपणामुळे काही दिवसांपूर्वी बंधू बहिणींना जीव गमवावा लागला. या निष्काळजीपणामुळे फार मोठे नुकसान झाल्याने संताप व्यक्त केला. आपल्या भेटीसाठी येत असताना पहिले तर या भागात सर्वत्र रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे समजायला मार्ग नाही, अशी अवघड परिस्थिती सर्वत्र दिसली. यावेळी गावातील नागरिक बंधू बहिणींनी तालुक्यातील गावोगावी भेडसावणाऱ्या प्रश्नांचा अक्षरशः पाढा वाचला. कौटुंबिक प्रश्नांपासून तर सार्वजनिक प्रश्नांपर्यंत अनेक अडचणी असल्याचे दिसले. त्यामुळे येणाऱ्या काळात या व तालुक्यातील शेतकरी, बागायत शेतकरी, कामगार, शेतमजूर, व्यापारी, व्यावसायिक, युवक युवती, तरुण तरुणी, विद्यार्थी, सरकारी कर्मचारी यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिले. आदिवासी युवकांच्या पेसा सतरा संवर्ग पदभरतीसाठी बसलेले आदिवासी युवक आणि कॉम्रेड जे पी गावित, चिंतामण गावित, भास्कर गावित यांच्या आंदोलनाची थट्टा करून शिंदे फडणवीस आणि अजित पवार सरकारने विश्वासघात केलाय. त्यासाठी उद्या आम्ही गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तीव्र आंदोलनाचा इशारा देणार आहोत. धनगर समाजाच्या आरक्षण मागणीला आमचा विरोध नाही, परंतु आदिवासींच्या धन आरक्षणात घुसखोरी करणाऱ्या धनगर समाजाला आणि घातक निर्णय घेणाऱ्या शासनाला आमचा तीव्र विरोध राहणार आहे. आमचा आरक्षणात हात घालणाऱ्यांना आमचा कायमचा विरोध होता आणि तो राहणार, याबद्दल तिळमात्र शंका नाही. येणाऱ्या काळात कळवण तालुका आणि मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि तेथील जनतेच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मला ज्याप्रमाणे आपण भरभरून मतदान केले त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कॉम्रेड जे पी गावित यांना त्यापेक्षाही जास्त मतदान देऊन महाराष्ट्राच्या राज्याच्या विधानसभेत हक्काचा आमदार म्हणून निवडून पाठवा असं आवाहन केले. मी आणि कॉम्रेड गावित साहेब दोघे मिळून येथील जनतेच्या प्रश्नासाठी आणि मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून शासनाशी संघर्ष करून जनतेला योग्य तो न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असा विश्वास दिला.
यावेळी कळवण तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी रवींद्र बाबा देवरे, शैलेशदादा पवार, जितू पगार, निलेश शिंदे, सुमित्राताई बहिरम, शीतल महाजन, अंबादास जाधव, भारत बंटी पाटील, संदीप वाघ, जितेंद्र वाघ, रामदास पवार, काळू महाजन, सुनील पवार, पोपट बेर्डे, निंबा जगताप, चंद्रकांत गवळी, जगदीश चौरे, पोपट गायकवाड, पोपट गवळी, संजय गांगुर्डे, संदीप भोये, सुनील गायकवाड, मनसाराम गायकवाड, चंद्रकांत पवार, शिवाजी चौधरी, कैलास बेर्डे, सुखदेव बागुल, जयमाला खांडवी, अंबादास जाधव, भाऊसाहेब पवार, वसंत रोंदळ, निंबा सोनवणे, मयूर बहिरम आदींसह कार्यक्रमाचा आयोजक, संयोजक, पदाधिकारी आणि भेटीदरम्यान गावोगावी मोठ्या संख्येने नागरिक बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी बापू देवरे.
मी फार काही बोलणार नाही. साहेबांनी आपल्याला सगळ्या गोष्टींबद्दल, तालुक्यामध्ये कशा पद्धतीने कामकाज चाललंय, काय काय अडचणी आहेत, आपण काय एकत्र आलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून सांगितल्या आहे. वेळही भरपूर झाला आहे. फक्त मी एकच या निमित्ताने, आभार दौऱ्याच्या निमित्ताने आलेलो आहे की तीन महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक लागली आणि त्यावेळेस भगरे सर कोण हे तालुक्यातील जे राजकारणामध्ये आहेत किंवा जे शिक्षक आहेत त्यांना माहीत होतं, परंतु गावागावामध्ये भगरे सर कोण हे माहीत नसताना देखील फक्त भगरे सर आपल्यातला आहे, शिक्षक आहे, आपल्यासाठी काहीतरी करू शकतो हे तुम्हाला माहीत होतं, म्हणून तुम्ही भगरे सर उमेदवार नाही तर तुम्हीच उमेदवार आहे असं समजून या निवडणुकीमध्ये निवडणूक हातात घेतली आणि भगरे सर सुद्धा खासदार होऊ शकतो हे जगाला किंवा पूर्ण देशाला दाखवलं. आणि म्हणून मी स्वतःला खासदार कधीच समजणार नाही, सगळे खासदार तुम्हीच आहे समोर. मला जाणीव आहे, कारण माझा मी जरी शिक्षक असलो तरी मी गावचा सरपंच होतो, पंचायत समितीमध्ये दहा वर्ष सदस्य असताना सभापती उपसभापती म्हणून काम केलं, जिल्हा परिषदेमध्ये सदस्य म्हणून काम केलं, राष्ट्रवादी काँग्रेसचा बारा तेरा वर्षापासून तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं. मी माझं एक काम आहे की जे करायचं ते प्रामाणिकपणे करायचं, त्यासाठी किती वेळ द्यावा लागेल तरी द्यायचा. मला काही राजकीय वारसा नाही, घरी तुमच्यासारखी शेतमजुरी करता करता आयुष्य गेलं, शिकलो, शाळा शिकलो, शिक्षण.
जे काही इमानदारीने मतदान केलं आणि त्या मतदानातून भगरे सर हे खासदार पदावरती निवडून गेले आणि आज ते तुमच्या भेटीला आलेले आहेत.
निलेश शिंदे साहेब, त्याचबरोबर आपल्या दिंडोरी तालुक्याचे युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष रहिरे, हा माझा मुलगा आहे. केंद्राचे परिचित असलेले सुळ्याचे माजी सरपंच चंद्रकांत गवळी, आपल्या भैताण्याचे सरपंच गायकवाड, भैताण्याचे आपले चंद्रकांत चंद्र पवार, आपल्या गावचे सगळे सन्माननीय पाहुणे आणि आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि माता भगिनी बंधूंनो, मित्रांनो, आपण एक फरक तुम्हाला जाणवत असेल, निवडून आल्यानंतर स्वतः आला होता कधी याचा, कारण आता आपण ज्यांना निवडून दिलं ते कुठलीच अपेक्षा आपण ठेवली नाही, बरोबर की नाही? कोणी मटण दिलं नाही, कोणी दारू दिली नाही, पैसे पण वाटले नाही, तरी आपण सगळ्यांनी मिळून एकजुटीने यांना निवडून दिलं. आणि हे निवडण्याचं कारण हे होतं की आतापर्यंत सरकारने ज्या काय योजना आपल्यापर्यंत दिल्या होत्या त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचू दिल्या नाही. जे आपल्यासाठी कायदे आहेत, आदिवासी लोकांना जास्तीत जास्त पुढे आणायचं असेल, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण द्यायचं, शिकलेल्या मुलांना नोकऱ्या द्यायच्या आणि जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना विविध अशा प्रकारच्या योजना आहेत. वन जमीन ज्याचे प्लाट असतील त्या प्लाटावरती सुद्धा मोटर मिळते आपल्याला फुकटची. त्याच्यानंतर जिथं लाईट जाय जात नाही तिथं सोलरचे आपल्याला प्लेटा मिळतात फुकटमध्ये, पाईपलाईन करता येते, विहीर काढता येते, सपाटीकरण करता येते. परंतु आतापर्यंत आपल्याला तो सातबारा जो मिळालेला आहे तो पुऱ्या गावाचा एक दिलेला आहे, बरोबर का? इथं प्लाटवाले आहेत की नाही? तर सगळ्या गावाचा एक सातबारा आहे, ते बापाने कधी पाहिला होता का? सातबारा प्रत्येकाचा वेगळा असला पाहिजे. दोघा भावाचं एकाच गटामध्ये जर नावं असतील, एकाला विहीर काढायची असेल तर दुसऱ्याची संमती लागते, आणि भांडण दोघांचं असलं, तो म्हणतो मी संमती देतच नाही, तर त्याची विहीर मंजूर झालेली विहीर त्याला करता येत नाही. आणि हा तर गावाचा सातबारा, सगळा गाव एकत्र एका सातबाऱ्यावर टाकला जातोय. ही अत्यंत चुकीची गोष्ट आज आपल्याकडं म्हणजे सरकारने केलेली आहे. आपलं म्हणणं तेच आहे की आम्हाला हे सगळं जे सुटसुटीत करून द्या ना, आमच्या योजना आम्हाला द्या ना, परंतु सरकार देत नाही. आज आपण इथं भगरे सरांनी आवर्जून, हे शिक्षकच आहेत, गुरुजीच आहेत, पिंपळगावला इंग्लिश मीडियमच्या माध्यमिक विद्यालयामध्ये शिक्षक होते आहे, शिकवतात का नाही त्याच्याबद्दल ते तपासतात. आणि इथं पाहिलं तर जांभानंतर त्या पाटलाच्या ओट्यावरती शाळा आहे.
म्हणजे दोन इमारती आहेत त्या ठेकेदारांनी बांधलेल्या आणि सहा वर्षापूर्वीच बांधलेली इमारत आहे, परंतु इतकी ती डेंजर आहे की इथं शिक्षक पण म्हणतोय की मी इथं मी तर नाहीच राहणार, पण पोरं बिचारे बसतात, काही वरून मध्येच पडलं पोरांच्या डोक्यावरती तर कोणी जबाबदारी कोण घेईल, म्हणून ती शाळा शेजारी आहे, शाळेत नाही मुलं पाटलाच्या ओट्यावरती आहे. दोन तीन ठिकाणी अशाच प्रकारच्या इमारती खराब, मुलं तिथं कोण नाही, मुलं असले तर शिक्षकच नाही. म्हणजे आपल्या आदिवासी लोकांची धुळधाण करायचा हा प्रकार सरकारने सुरू केलेला आहे. भगरे सर शिकले म्हणून शिक्षक लागले, मी पण शिकलो म्हणून मी बोलतो तुमच्या समोर. मी अडाणीत राहिलो असतो तर मी बोलायचं म्हणजे म्हणजे प्रश्नच राहिला नसता. मी शिकलो आणि कळतंय म्हणून मला वाटतंय की आपल्यामध्ये जे काही अडाणीपणा आहे, जो गरिबी आहे, हे काय आपल्या नशिबामध्ये काय.
इथपर्यंतचा प्रवास आहे. त्यामुळे तुमची जी काम आहे, अनेक अडचणी आहेत, मला वाटतं निवेदनही द्यायचं होतं आणि इकडे राहू द्या, मी वाचतो मग नंतर आपण फोटो काढू. तर स्मशानभूमी या आमच्या गावचा मोठा प्रश्न आहे. स्मशानभूमीसाठी आमच्या गावकऱ्यांना पावसाळ्यात खूप समस्यांना सामोरं जावं लागतं. म्हणजे स्मशानभूमीची इमारतच नाही का? गावातील मेन रस्ता खडीकरण डांबरीकरण झाला पाहिजे. आता गाव आपलं पूर्णपणे आदिवासी गाव आहे. ठक्कर बाप्पामधून तो प्रस्ताव टाका, साहेबांना आम्ही तुम्हाला मदत करू. पीओ कार्यालय आपल्याकडे आहे, तिथं थोडंसं पाठपुरावा करायला शिका थोडंसं, साहेबांनी मगाशी सांगितलं. या ज्या अडचणी आहेत ना, या सहजपणे आपण सोडवण्यासाठी जे जे करावं लागेल ठक्कर बाप्पामधून लागत तेवढे तुमचे पैसे शिल्लक असतील. ग्रामपंचायतीमध्ये जे काम करतात त्या सगळ्यांनी थोडंसं लक्ष द्या. सरपंच, उपसरपंच थोडंसं ग्रामसेवकाच्या मागे लागून हे प्रस्ताव वेळेवरती गेले तर तिथं शिफारस करण्याचं काम आमचं आहे. आम्ही सांगू या कामाला प्राधान्य द्या किंवा माझं पत्र देईल आणि ते काम लवकरात लवकर करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू. त्याचबरोबर पुणेगाव ते लाखानी जोड रस्ता, हा रस्ता लाखानीच्या मंदिराजवळ झाला पाहिजे. नाल्यामध्ये सिमेंट नळ टाकणं म्हणजे पाईप टाकणं, शिवारी रस्ता गावापासून सेंद्रिय आंबा ते बोरबारी गावाच्या पाण्याच्या टाकीपासून खानगुजी ते बोरबारी मेन रस्त्यालगत गटार काम झालं पाहिजे. आता ही कामं आहे ना, ही आता गटारीचं काम सुद्धा आपण ठक्कर बाप्पामधून करू शकतो किंवा सिंगल फेज शिवारामध्ये झाली पाहिजे. त्याचे प्रस्ताव तुम्ही एम एस सी बीकडे पाठवा, साहेब किंवा मी त्या ठिकाणी मदत करेन. फक्त राहिले रस्त्याचे विषय, तर ते रस्त्याचे विषय टप्प्याटप्प्याने कसे मार्गी लावता येतील या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करू, एवढं या निमित्ताने सांगतो. मी खासदार आहे, माझा मतदारसंघ आता आमदारकीचा मतदारसंघ कळवण आणि सुरगाणा मिळून एक मतदारसंघ आहे. असे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहे. आता सहा विधानसभा मतदारसंघाला खासदार निधी मिळतो पाच कोटी आणि एक विधानसभा मतदारसंघाला सुद्धा आमदार निधी मिळतो पाच कोटी. इथे अडीचशे तीनशे गावं आहेत असं आपण समजू या मतदारसंघामध्ये, किंवा दोन्ही मिळून दोन्ही मिळून चार एकशेच्या जवळ गाव आहे. आता सहा विधानसभामध्ये आपण सरासरी तीनशे जरी गाव पकडले तर पूर्ण विधानसभा आपल्या लोकसभेमध्ये आठव्याला कसा न्याय देता येईल हा विचार माझ्या डोक्यामध्ये आहे. सातत्याने त्यासाठी आपण नुसतं खासदार निधी नाही, परंतु ठक्कर बाप्पा आहे किंवा दलित वस्ती असली तर तिथं समाज कल्याणचा निधी आणता येतो किंवा अजून जनसुविधे एक जीवाने तुम्ही सगळे या ठिकाणी एकदम शांततेत, म्हणजे एकाने आवाज सुद्धा केला नाही, नाहीतर बाकीच्या गावामध्ये आम्हाला सांगायची
कोणी रेंजमध्ये पण नाही आहे.
सांगायची गरज नाही, नाही तर एकदा तर कधी गावातून बाहेर पडतो अशी गंमत होऊन जाते. दोन चारच राहतात आणि ते दोन चार जण कशा पद्धतीने त्रास देतात, परंतु मला एक आनंद वाटला की इथं तसं कोणी दिसलं नाही, हे सुद्धा तुमचं विशेष आहे. आणि म्हणून जर तुम्ही ठरवलं तर रोजगार हमी योजनेतून सुद्धा तुमची खूप कामं करू शकता,
तशा माणसाला सर आम्ही पहिलेच सांगून ठेवतो.
त्याच्या माध्यमातून सुद्धा खूप कामं करू शकतात. शाळेला वाल कंपाऊंड नसेल तर ते बांधू शकतात. हो ना, हो ना, फार सगळी पूर्वी रोजगार हमी
अत्यंत गरज मंगल कार्यालयाची कोणत्याही निधीतून एक आम्हाला गावासाठी हा.
मग त्याचा सुद्धा हे बघा, ठक्कर बाप्पामध्ये ठक्कर बाप्पामध्ये नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत आपल्याला त्याचा प्रस्ताव टाकता येतो. आता पाठीमागे तुम्ही जर बोलले असते तर आपण पाठीमागे नावं गेली, अजूनही वेळ गेली नाही, अजूनही प्रस्ताव बनवा आणि आपण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. नाही यावर्षी तर पुढच्या वर्षी करू. आहे साहेबांनी आपल्याला सांगितलं पण आहे आणि साहेबांचं कामकाज करण्याची आदिवासी बांधवांसाठी जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कोण काम करतो तर गावित साहेब करतात. गावित साहेबांनी प्रयत्न केले म्हणून वनपट्टे आपल्याला मिळाले किंवा अनेक गोष्टी. लॉंग मार्च काढणं सोपी गोष्ट नाही, लाखो लोकांना घेऊन मुंबईपर्यंत धडकले आणि असं नेतृत्व आज जरी कोणी म्हणता असेल वय झालंय, परंतु वय बिलकुल झालेलं नाही, आमच्यापेक्षा पुढे करताय. हा, तरुणांना लाजवेल तसे आदरणीय शरद पवार साहेब एवढ्या वर्षाचे झाले, परंतु आजही कामामध्ये कुठलाही कमीपणा नाही किंवा कोणतंच सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालतात. त्या पद्धतीने आदरणीय जे पी गावित साहेबांचं काम आहे. मी आपल्याला विनंती करेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये साहेबांना संधी द्यावी. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये सुद्धा आपल्या विचाराची माणसं गेली तर आपल्याकडे लक्ष देतात. निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, आदि जय आदिवासी.